श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सोमवार हा शंकराचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचा देव म्हणजे महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात घराघरात हर हर महादेव हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू धर्मग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारी शिवामूठ देखील अर्पण करत असतो. मग ही शिवामूठ कशी अर्पण करावी, तसेच ही शिवामूठ का अर्पण केली जाते आणि यावेळेस आपण उपाय कोणता करावा की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होण्यास मदत होईल व आपल्या घराची, मुलांची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होईल. तसेच आपली शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर जे काही धान्य आहे तर त्या वाहिलेल्या धान्याचं काय करावं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. या दिवशी सकाळी आपण लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध आणि काळे तीळ, त्यासोबत मीठ, गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही. अंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं, कारण की आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि घराची शुद्धी होण्यासाठी आपण पहिल्यांदा गोमूत्र शिंपडावं आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता या दिवशी शिवामूठ आपण कुठे अर्पण करायची आहे? अगदी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा घरी जर शिवलिंग असेल, शिवपिंड असेल तर तिथे जरी तुम्ही शिवामूठ अर्पण केली तरी पण चालेल. तसेच तुम्ही अगदी मातीचं पार्थिव शिवलिंग म्हणून तिथे देखील तुम्ही अगदी शिवामूठ अर्पण करू शकता. तर सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे किंवा अगदी महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे देखील तुम्ही असाच उपाय करू शकता. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण उपाय करतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो आणि आपण जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आवर्जून आपण दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच आपण सेवा करायला घ्यायची आहे.
आता तुम्ही एक पाट मांडा किंवा चौरंग मांडा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र ठेवा. तसेच तिथे आपण दिवा ठेवायचा आहे. सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. विड्याची दोन पाने आपण ठेवायची आहे, त्यावरती आपण अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, अखंड तांदूळ आपण त्यावरती ठेवायचे आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे, कारण की कोणतीही पूजा करण्यापूर्वी पहिल्यांदा बाप्पाची पूजा केली जाते, तेव्हाच ती पूजा पूर्ण होते, नाहीतर पूजा अपूर्ण राहते असे म्हणतात. बाप्पाला अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे, कारण की या दिवशी विनायक चतुर्थी देखील आहे. या दिवसापासून दुर्वा गणपती व्रत देखील केलं जातं, त्यामुळे या दिवशी आपण गणपती बाप्पाची पूजा सेवा करायला विसरायचं नाही. आता बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या विड्याच्या पानावरती आपण बाप्पाची मूर्ती ठेवावी. बाप्पाला आपण दुर्वा अर्पण करायचा आहे, तसेच त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, ज्या काही गोष्टी बाप्पाला प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला आवर्जून अर्पण करायच्याच आहे. अगदी या दिवसापासून तुम्ही दुर्वा गणपती व्रत देखील करू शकता. तसेच आता यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांना अभिषेक करायचा आहे. आता भगवान भोलेनाथांना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. तसेच आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि या पाण्याने भगवान भोलेनाथांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच या दिवशी जर भगवान भोलेनाथांना उसाच्या रसाने अभिषेक केला तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती आर्थिक टंचाई दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये पैसा येतो किंवा पैशांचे मार्ग देखील मोकळे होतात. कारण की भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आपलं दुर्भाग्य दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही आवर्जून शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक करावा. अगदी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जरी तुम्हाला हा उपाय करणे शक्य असेल तर तिथे जरी तुम्ही उसाच्या रसाने भोलेनाथांना अभिषेक केला तरी पण चालेल. आता यानंतर अगदी तुम्ही मधाने देखील अभिषेक करू शकता आणि गंगाजलाने अभिषेक केल्यावरती मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. तुम्हाला ज्या काही वस्तूंनी अभिषेक करायचा आहे तर अभिषेक अगोदर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण परत शुद्ध जल टाकायचं आहे. परत मूर्ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि भगवान भोलेनाथांना आपण चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, ते त्यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान भोलेनाथांना आपण हळदी कुंकू चुकूनही लावायचं नाही, कारण की भोलेनाथ हे वैरागी आहे, त्यामुळे त्यांना हळदी कुंकू लावत नाही. तुम्ही माता पार्वतीला अर्पण करू शकता पण भोलेनाथांना आपण लावायचं नाही.
आता यानंतर त्यांना साज शृंगार देखील खूप प्रिय आहे. मग तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले देखील अर्पण करू शकता. तसेच धोत्र्याचं फूल असेल, बेलफळ असेल, बेलपत्र असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करून घ्यायच्या आहे. आता या दिवशी बेलपत्र अर्पण करत असतो तेव्हा बेलपत्र हे व्यवस्थितच असावं. त्याला तीन पाने पाहिजे, मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र चुकूनही घ्यायचं नाही. अगदी पूजेमध्ये वापरलेलं बेलपत्र देखील परत तुम्ही स्वच्छ धुवून परत पुन्हा हे अर्पण करू शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. फक्त खराब झालेलं बेलपत्र हे आपण कधीही भोलेनाथांना अर्पण करायचं नाही, कारण की यामुळे आपली पूजा ही अपूर्ण राहते असे म्हणतात. आता ही सर्व पूजा करून झाल्यानंतर आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. आता शिवामूठ का अर्पण केली जाते? शिवामूठ म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्यांची मूठ, त्याला शिवामूठ असं म्हणतात. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करतात. या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते, म्हणून भक्त शिवामूठ वाहून त्यांचं स्वागत करतात. शिवामूठमध्ये सहसा पाच किंवा सात धान्यांचा समावेश असतो. हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी, तसंच संपूर्ण सृष्टीचे पालनहार हे ब्रह्म, विष्णू आणि महादेव आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिवामूठ ही अर्पण केली जाते. श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते. शेतीची भरभराट व्हावी आणि पिकं चांगली यावं अशा भावनेने देखील शिवामूठ अर्पण करतात. प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात. उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं, उडीद हे बलवर्धक मानले जातात. त्यामुळे ही अर्पण विधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो. पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो. त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून शिवामूठ वाहण्यात येते. निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो. शिवामूठ म्हणजे अहंकाराचा त्याग, समर्पण, कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेले समर्पण आहे असं अध्यात्म सांगतं. हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं. त्यामुळे महादेवांना शिवामूठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं. महादेवांची आराधना केल्यानं भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभते. तर आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे थोडेसे ओले करून घ्यायचे आहे आणि याची शिवामूठ आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. आपण म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे आपण तीनदा म्हणायचं आहे. तसेच ही शिवामूठ देखील आपण तीनदा अर्पण करायची आहे. तीनदा आपण हे ओले तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही व्यक्त करू शकता. आता आपण चार सोमवार ही शिवामूठ अर्पण करायची आहे, पण जे पण धान्य घेणार आहोत तर ते धान्य आपल्याला व्यवस्थितच घ्यायचं आहे. त्या धान्याला कीड लागलेली असेल, खराब धान्य असेल तर असं चुकूनही घ्यायचं नाही. असे धान्य जर घेतले तर आपण जी काही पूजा केली तर ती सफल ठरत नाही. आता यानंतर जे काही धान्य वाहिलेलं आहे तर त्याचं काय करावं? आता हे धान्य आपण दुसऱ्या दिवशी तिथून शिवलिंगावरून उचलायचं आहे.
आणि आपण हे अगदी आपल्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता. या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या धान्यामध्ये थोडंसं सुकवून देखील ठेवू शकता किंवा अगदी पक्ष्यांना देखील खायला देऊ शकता. फक्त हे धान्य इतर कुणालाही द्यायचं नाही, तसेच कुठेही वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण जर मंदिरामध्ये गेला तर अशा वेळेस आपल्याला हे धान्य घेणे शक्य होणार नाही. मग अशा वेळेस आपण फक्त तेथील जे काही आपण शिवामूठ अर्पण केलेली आहे तर त्यामधील आपण पाच तांदूळ हे घरी घेऊन यायचे आहे आणि ते तुम्ही तांदळाच्या खिरीमध्ये टाकू शकता आणि ती खीर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.